गणेशोत्सव ढोल वादन पथकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. Pune मनपाच्या मैदानावर आता ढोल पथकांना सराव करण्यास मज्जाव करण्यात आलाय आणि Pune महानगरपालिकेनं ढोल पथकांना परवानगी नाकारलेली आहे. परिसरातील रहिवाशांकडून या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या होत्या आणि त्यामुळे Pune मनपानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. गणेशोत्सवामध्ये ढोल वादन करणाऱ्या पथकांना Pune महानगरपालिकेनं मनपाच्या मैदानांवर सराव करण्यासाठी यंदा परवानगी नाकारलेली आहे. महापालिकेच्या क्रीडा आणि सांस्कृतिक विभागाकडे हे सर्व प्रस्ताव आलेले होते. गणेशोत्सव थेट ऑगस्ट महिन्यामध्ये असताना आता हे ढोल पथकं आत्तापासूनच रोज संध्याकाळी सात ते दहा असा सराव करून परिसर दणाणून सोडतात आणि या आवाजाबाबत स्थानिक रहिवाशांकडून अनेक तक्रारी आलेल्या होत्या. त्यामुळे पालिका अधिकाऱ्यांनी या पथकांना परवानगी नाकारण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Zee twenty-four Taas.